Hi friend, good morning. आज आपण खुसखुशीत कुरकुरीत पोह्याचा चिवडा बनवणार आहोत. प्रथम आपण चिवडा चाळणीने चाळून घेऊया आणि सर्व चाळून झाल्यानंतर आपण आता फ्राय पॅन ठेवून चिवडा भाजून घेऊया. हलकासा भाजून घ्यायचा, कुरकुरीत लागेल असा हाताला. आणि भाजून झाल्यानंतर आपण कढई ठेवून कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपण आता शेंगदाणे फ्राय करणार आहोत. थोडेसे हलकेसे लालसर शेंगदाणे आपल्याला फ्राय करायचे आहेत. हे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते आता तेलामध्ये टाकून फ्राय करणार आहोत. हे फ्राय करून झाल्यानंतर आपण जो पोहे जे आपण भाजून घेतलेत त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. आता त्या पोह्यामध्ये आपल्याला नंतर मिक्स करायचे. आता सध्या आपण त्याच्यावरती अशीच टाकून ठेवूया. आणि चणा डाळ घेतलेली आहेत. ही चणा डाळ पण शेंगदाणे जसे आपण फ्राय केले तशी चणा डाळ आपल्याला फ्राय करायची आहे. चणा डाळ आता फ्राय झालेली आहे. आपण ते आता परत त्या पोह्यांवरती चणा डाळ आपण मिक्स करणार आहोत. आणि त्यानंतर आपण हिरवी मिरची जरा थोडीशी बारीक चॉप करायची आहे आणि तीच तेलामध्ये आपल्याला ती फ्राय करायची आहे. कच्ची ठेवायची नाही आहे, कारण की ती कच्ची ह्याच्यासाठी ठेवायची नाही, ती पोहे नरम नाही पडणार. आणि कढीपत्ता पण घेतलेला आहे, कढीपत्ता पण आपल्याला त्याच्यामध्ये फ्राय करायचा आहे. हे दोन्ही फ्राय झाल्यानंतर आपण पोह्यामध्ये मिक्स करणार आहोत हे दोन्हीसुद्धा. तर आता मिरची फ्राय झालेली आहे, आपण हळद घेणार आहोत. हळद, हिंग हे थोडं थोडं आपण त्याच्यामध्ये टाकून मिक्स करणार आहोत. कढीपत्ता आता घेतला भाजायला, कढीपत्ता झाला फ्राय करून की त्यानंतर आपण थोडी हळद टाकणार आहे त्याच्यामध्ये.
हळद मिक्स करतोय आपण. गॅस थोडासा कमी करून हळद फ्राय झाली थोडीशी की आपण हिंग त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. हिंग घेतलेलं आहे, हिंग थोडंसं आपण त्याच्यात मिक्स करणार आहोत. आणि मस्तपैकी आता तडका लागतोय त्याला. हे मीठ आहे, आपलं चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि थोडीशी साखर. आता आपण हे मिश्रण त्याच्यात टाकलेलं आहे, हळद, कढीपत्ता, मिरची, हिंग आणि थोडंसं वरनं मीठ. मीठ टाकून झाल्यानंतर आपण थोडीशी चिमूटभर साखर त्याच्यावर मिक्स करणार आहोत. साखर थोडी घेतलेली आहे, साखर थोडीशी लहान मुलांना जरा गोड पण लागण्यासाठी थोडी साखर, म्हणजे तिखट. आता आपण हे मिश्रण करत आहोत. पोहे चांगले मिश्रण करून घ्यायचे पोहे आणि मग थंड झाल्यानंतर आपण पॅकिंग करून ठेवले का 2-3 महिने चालू शकतो. पोहे तयार झालेले आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.